MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक व्यक्ती अशी आहे जी व्यक्ती राहून राहून काहीतरी आचरट बोलत असते आणि आचरट बोलून लोकांचं लक्ष स्वतःकडे म्हणजे वळवून घेण्याचा आणि केंद्रस्थानी राहण्याचा आटोकाट केविलवाणा प्रयत्न करत असते. मात्र अनेकदा हे स्वतः तोंडावर पडतात आणि मग नंतर स्वतःच ओरडायला लागतात की बघा बघा, माझ्या बदनामीचं षडयंत्र रचलं जात आहे. खरं तर या व्यक्तीच्या बाबतीमध्ये असं म्हणता येऊ शकतं आपल्याला की चुलीपाशी हगायचं आणि अन्न नासलं म्हणून रडायचं, ही जी वृत्ती आहे, ही जी प्रवृत्ती आहे, ही या व्यक्तीमध्ये ठासून भरलेली आहे. ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून sharad pawar यांचे स्वयंघोषित मानसपुत्र jitendra awhadd हेच आहे. jitendra awhadd कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाचे सध्या ढोल वाढवताना आपल्याला दिसतात. मात्र हेच jitendra awhadd अनंत करमुसे यांच्या मारहाणीच्या प्रकरणामध्ये जामिनावर बाहेर आहेत हे सोयीस्करपणे jitendra awhadd विसरून जातात. jitendra awhadd यांनी नुकतीच परत एकदा एक कॉन्ट्रोवर्सी केलेली आहे. कॉन्ट्रोवर्सी करून चर्चेमध्ये राहायचं आणि चर्चेमध्ये राहून हिंदूंच्या भावना दुखवायच्या ही घाणेरडी सवय या माणसाला लागलेली आहे. आता यांनी नेमकं काय केलेलं आहे ते या व्हिडिओमधून बघा, म्हणजे आपल्याला ह्यावरही थोडंसं सविस्तरपणे बोलता येईल. तेव्हा jitendra awhadd यांचा उद्दामपणा आणि यांची मुजोरी नेमकी कशी आहे हे पुन्हा एकदा बघून घ्या मित्रांनो.
आपण panipat चं स्मारक उभारताय, कौतुक आहे आपलं, पण panipat चं स्मारक का? जिथे आपला अहमदशाह अब्दालींनी दारुण पराभव केला, सदाशिव भाऊंना मैदान सोडावं लागलं, मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे panipat. आपण maratha, आपण म्हणीत म्हणतो, अरे panipat होईल रे तुझं. panipat ही आपल्या शौर्याची निशाणी नाही, ती आपल्या पराभवाची निशाणी आहे. आणि म्हणून तिथे आपण करत असाल ते योग्य आहे, मला त्याच्याबद्दल आक्षेप नाही. पण panipat चं कुठलंही स्मारक ही पराभवाचं आठवण करून देणारं स्मारक आहे. कारण का panipat मध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला. हा इतिहास panipat 1, panipat 2, panipat 3, 1761 साली अहमदशाह अब्दाली, अहमदशाह दुरानी विरुद्ध सदाशिव भाऊ ही लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही.
jitendra awhadd यांचं म्हणणं असं आहे की मी सनातनला मानत नाही, आम्ही सनातन धर्माच्या विरोधात आहोत, आम्ही सनातन धर्म अजिबात मान्य करत नाही. खरं तर सनातन धर्मच नाही तर हे यांच्या जन्मदात्या पित्याला सुद्धा मानतात की नाही हाच एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण हे छाती फाडू फाडू ओरडू ओरडून सांगतात की sharad pawar माझा बाप आहे, sharad pawar माझा बाप आहे. स्वतःच्या जन्मदात्याच्या बाबतीमध्ये हे जितकं बोलत नाहीत तितकं sharad pawar माझा बाप आहे हे ठासून सांगण्यामध्ये यांना गंमत वाटते. पण यांना हे माहीत नाहीये की sharad pawar या असल्या कौतुकाले कधीही भारावून जात नाहीत. jitendra awhadd यांना असं वाटतंय की आता शरदचंद्र पवार साहेब, जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला करतील आणि आपल्याला म्हणजेच आपण ज्यांचे स्वयंघोषित मानसपुत्र आहोत त्याला प्रदेशाध्यक्ष पदाची माळ गळ्यामध्ये घालतील. म्हणजे हे करण्यासाठी जितेंद्र आव्हाडांना काय काय करावं लागतंय बघा. एक, प्रभू श्रीराम मांसाहारी होते असं ह्यांना बोलावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज हे असे 4-5 फुटाचे होते, अफजल खानाची मगरमिठी अशी जोरदार वगैरे असंही यांना बोलावं लागतं. मग औरंगजेबाच्या कबरीवर सुद्धा यांना बोलावं लागतं. मग यांना पानिपताच्या युद्धावर देखील बोलावं लागतं. आता पानिपताचं जे युद्ध आहे त्या बाबतीमध्ये हा झोलर माणूस असं बोललेला आहे की panipat हे मराठ्यांच्या पराभवाचं प्रतीक आहे. आता नेमकं या माणसाला खरं तर आम्हीच समाचार घेणार होतो व्यवस्थितपणे, मात्र devendra fadanvis यांनी यांचा जोरदार समाचार घेतलेला आहे. तेव्हा devendra fadanvis यांनी यांचा कसा समाचार घेतलेला आहे ना ते एकदा आपण बघूया मित्रांनो. म्हणजे ह्या माणसाचे डोळे खाडकन उघडतील आणि आपण जे बोलत आहोत त्यामुळे sharad pawar कधीही खुश होऊ शकत नाही हे सुद्धा या माणसाला कळेल. ठीक आहे, तुम्हाला सनातन मान्य नाही ना, ओके, आमचं काहीच म्हणणं नाहीये. तुम्हाला मराठ्यांचं शौर्य मान्य नाहीये असं कसं होऊ शकतं? मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं होतं की panipat इथे जे युद्ध झालं ते मराठ्यांच्या पराभवाचं प्रतीक आहे. मात्र ते पराभवाचं प्रतीक नाहीये, तर ते मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, ते मराठ्यांच्या मर्दुमकीचं प्रतीक आहे. हे सिद्ध करणारा एक devendra fadanvis यांच्या भाषणाचा छोटासाच व्हिडिओ आहे, तो आवर्जून बघा.
इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे. याचं कारण काय माहिती आहे? पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, काही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं जे तिथला राज्यकारभार चालायचे. त्यावेळचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा किंवा खंडणी त्याला काय टॅक्स म्हणतात, टॅक्स द्यायचा, महसूल द्यायचा, खंडणी नाही, महसूल द्यायचा, टॅक्स द्यायचा, हा हा चौथाई द्यायचा. आणि नाव विसरलो आता मी. आणि ज्यावेळी अहमदशाह अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठे तिथे गेले, मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं, अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला.
यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही, आपण समझोता करू, तुम्ही हे मान्य करा, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा हे मी मान्य करतो. आपल्याला कल्पना असेल, मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते. अफगाणपर्यंत या अहमदशाहला पूर्ण परास्त करून अफगाणमधनं आपण आलो होतो, त्याचा बदला घेण्याकरता आला होता. पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं, एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही. अरे या तिन्ही ठिकाणी मराठे राजा नव्हते, या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले, संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्यकारभार करत होते. पण मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली. आणि त्या लढाईमध्ये जर त्या लढाईचा इतिहास बघितला, ही पहिली लढाई अशी आहे की ज्या लढाईमध्ये बंदुकांचा वापर झालेला आहे. आणि इकडे मराठ्यांच्या फौजेत इब्राहिम गार्दी होता, ज्यांनी 8,000ची फौज तयार केली होती, ज्यांनी परदेशातलं प्रशिक्षण घेतलं होतं. आणि तिकडे अहमदशाह अब्दालीकडे मोठ्या प्रमाणात Afghan, Iran, Turkmenistan, Azerbaijan, Uzbekistan अशा सगळ्या ठिकाणचे जे मर्सनरी ज्याला म्हणतात, म्हणजे जे ज्यांचं जगण्याचं साधन लढाई आहे, अशा प्रकारचे सगळे सैनिक त्याच्याजवळ होते. आणि लढाई ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस गोलाची लढाई आपण करत होतो, नवीन फॉर्मेशन केलं होतं. या नवीन फॉर्मेशनपणे मराठे या स्टेजमध्ये होते की आता ही लढाई त्यांच्या बाजूनी आहे. जिंकले होते मराठे. आणि त्यावेळी दोन चुका झाल्या. म्हणजे खरं तर मराठे कसे लढले माहितीये? भाऊबंदकी होती, मराठ्यांना मदत आली नाही, त्यांची तर सोडा, पण ज्यांना मराठ्यांनी मदत केली त्याही देशातल्या राजाने एक पैशाची मदत त्यांना केली नाही, तरी मराठे लढले. स्वतः करता नाही, या भारताकरता ते लढले. हे तीन प्रांत भारतात राहिले पाहिजे याकरता मराठे लढले. आणि दुर्दैवाने ज्यावेळी सदाशिवराव भाऊंना असं लक्षात आलं की विश्वासराव घायाळ झाले आहेत, सदाशिवराव हत्तीवरनं खाली आले त्यांना बघण्याकरता, ही कदाचित सगळ्यात मोठी चूक होती. आणि त्यानंतर म्हणजे मल्हारराव होळकर असतील, शिंदे असतील, एक एक असे लढवय्ये होते की ज्यांनी दाणादाण करून सोडली होती. पण दुर्दैवाने त्यावेळी हे जे फॉर्मेशन होतं गोलाचं ते आपण तोडलं आणि ते तोडून ज्याचा उल्लेख आता बसल्या बसल्या भास्कररावांनी केला की थोडी वन अपमॅनशिप ज्याला अलीकडच्या काळात म्हणतो तशा पद्धतीनं तो फॉर्मेशन तोडण्यात आलं आणि त्यानंतर ती लढाई थोडी टिल्ट व्हायला लागली. आणि त्यात या अहमदशाह अब्दालीने सांगितलं, बघा सेनापती मारला गेलाय, मारले नव्हते गेले तोपर्यंत, हा तुमचा हत्ती रिकामा दिसतोय, सेनापती मारला गेलाय. आणि त्यातनं मराठे चौथा आले आणि सगळं फॉर्मेशन तोडून ती लढाई सुरू झाली आणि मग त्या लढाईचा जो अंत झाला. पण ही लढाई इथे संपत नाही. यानंतर महादजी शिंदेंनी 10 वर्षांनी पहिल्यांदा, त्याच्या आधी महादजी शिंदेंनी हा जो तुम्ही ज्याचं नाव घेतलं इब्राहिम दुर्रानी, या दुर्रानींनी जे काही त्या ठिकाणी सगळं तयार केलं होतं अक्षरशः जाऊन तोडफोड केलं आणि त्याला नायनाट करून टाकला. आणि बरोबर 10व्या वर्षी महादजी शिंदेंनी दिल्ली पुन्हा जिंकली आणि एक छत्री अंमल आणला. आणि यात सगळ्यात महत्वाचं काय आहे, यात महत्वाचं हे आहे की आपण म्हणता ना अहमदशाह अब्दाली लढाई जिंकला, अहमदशाह अब्दाली देशात थांबलाच नाही. खरं म्हणजे ही लढाई जिंकल्यानंतर तो भारताचा अनभिक्षित राजा झाला होता, पण मराठ्यांनी त्याचे हौसले इतके पस्त केले होते की panipat च्या लढाईनंतर तो आपल्या गावी परत चालला गेला, त्याने त्याच्यानंतर लढाई केली नाही. हा, आणि म्हणून panipat च्या लढाईला marathi माणूस कधी, ते शल्य आमचं आहे, पण कधी panipat च्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला असं आम्ही मानत नाही. त्या panipat च्या लढाईमधनं ऊर्जा घेऊन महादजी शिंदेंनी पुन्हा एकदा या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा हा दिल्लीवर लावला आणि भारतात मराठ्यांनी पुन्हा एकसंघ राज्य स्थापन केलं. आणि म्हणूनच ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे. स्वतःकरता लढले नाहीत, या देशाकरता मराठे लढले. आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या शौर्याचं स्मारक हे तयार झालं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आमच्या शौर्याचं प्रतीक आहे त्यांचा, आणि ही आपली मागणी नाही आहे, आपले जे मराठे तिथे राहिले, रोड maratha आहे आमचे तिथे, ते सगळे माझ्याकडे आले आणि त्यांची खंत होती त्यांची खंत होती, म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून गेलो तर त्यांना इतका आनंद झाला. आमचा प्रयत्न असेल दरवर्षी मी किंवा कोणीतरी उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी जावा, मोठं शौर्य प्रतीक ते त्या ठिकाणी तयार करतात. त्यांची खंत होती की मराठ्यांनी इतकी मोठी लढाई केली, ही जागा आहे, इथे स्मारक छोटंसं त्या काळात तयार झालेलं आहे, पण त्यानंतर काही झालेलं नाही आहे. ते चांगलं स्मारक व्हावं आणि त्यांची इच्छा होती की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा हा तयार व्हावा आणि म्हणूनच हे स्मारक आपण करतोय. त्यामुळे आपली भावना चांगली होती, पण कृपया याला पराभवाचं प्रतीक मानू नका. यातनंच आपण विजय मिळवलेला आहे, मराठे विजयी झाले आणि हा देश एकसंघ ठेवलाय आणि म्हणून आपण या ठिकाणी हे स्मारक करतोय. एवढंच मी आपल्या निदर्शनास आणून देतो.
Jitendra Awhad हे पिवळा इतिहास पसरवणारा एक भंपक व्यक्ती आहे, हे वारंवार सिद्ध होत आलेलं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की इतिहासाच्या बाबतीमध्ये jitendra awhadd स्वतःचीच काहीतरी अक्कल पाजळत असतात आणि त्यांना असं वाटायला लागतं की मी जो सांगतोय तोच इतिहास सत्य आहे. आणि आता परत एकदा jitendra awhadd यांनी हाच फुलचटपणा केलेला आहे आणि panipat हे मराठ्यांच्या पराभवाचं प्रतीक आहे असं ठासून सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, अशा लोकांचं खंडन जर वेळीच झालं नाही तर हे इतकं रेटून खोटं बोलायला लागतात की मग नंतर इतरांनाही असं वाटायला लागतं की अरे हो, हाच खरा इतिहास आहे. मात्र खरा इतिहास हा नाही आहे. खरा इतिहास काय आहे, इतिहास काय सांगतो आपल्याला? नजीब खान नावाचा एक सरदार होता. या नजीब खानाने दिल्लीचा जो बादशाह होता त्याच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे आणि त्यानंतर ह्याच नजीब खानामुळे मराठ्यांवर नामुष्की ओढवलेली होती. अहो, शेवटच्या प्रहरापर्यंत जिंकत आलेलं युद्ध त्याचे परिणामच बदलले गेले. याच नजीब खानाला मल्हारराव होळकर स्वतःचा मानसपुत्र समजत होते. या अगोदर सुद्धा एकदा मराठ्यांनी या नजीब खानाला पकडलेला होता, मात्र तेव्हा मल्हारराव होळकर यांच्याकडे त्याने विनंती केली, रदबदली केली आणि मल्हारराव होळकर यांच्याच मुळे या नजीब खानाला सोडण्यात आलं, कारण मल्हारराव होळकर या नजीब खानाला मानसपुत्र समजत होते. तिथेच जर ह्याच्या नांग्या ठेचल्या असत्या तर इतक्या मराठ्यांना आपला जीव गमवावा लागला नसता पानिपतावर. असो, हरकत नाही. याच्या पलीकडे काय झालेलं आहे? अहो, अहमद शहा अब्दाली हा त्यानंतर जो पळून गेला तो पुन्हा कधीच भारतात परतला नाही. मराठ्यांच्या तलवारीचा त्याला असा काही धाक बसला की त्याने पुन्हा कधीही मराठ्यांच्याच काय या देशाच्या वाट्याला जाण्याचा विचार केला नाही. आपण ते युद्ध हारलेलो नाही, आपण जिंकलेलो मित्रांनो. ते आपल्या शौर्याचंच प्रतीक आहे.
अनेक हिंदू सरदारांनी मदत केलेली नव्हती तेव्हा मराठ्यांना. या सगळ्या सरदारांना असं वाटत होतं की मराठे जर पानिपताचं युद्ध जिंकले तर मराठे आपल्यावर सुद्धा वर्चस्व गाजवतील म्हणून. ऐन वेळी आपल्यासोबत जी दगाबाजी तिथे झाली त्या दगाबाजीने सगळ्यात मोठा घात केलेला आहे. आणि हे दगाबाज कोण, तर हे जितेंद्र आव्हाड सारखेच लोक दगाबाज निघालेले, जे आजही मराठ्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. मधूनच यांना असं वाटायला लागतं की सनातन धर्म वाईट आहे, आम्हाला हा सनातन धर्म अजिबात मान्य नाही. तुला सांगताय कोण सनातनमध्ये यायला? अरे तुझी लायकीच नाही बाबा, अवकात लागते त्यासाठी. सनातन धर्म हा समजून घेण्यासाठी सुद्धा बुद्धीची एक पात्रता लागते, ती तुझ्याकडे नाही बाबा. तुमची पात्रता ही तिथलीच आहे, मुंबऱ्यातलीच. त्या सडक छाप मदरसा छाप मवाल्यांसोबत फिरण्या इतकीच तुमची पात्रता आहे. आणि तुमच्यासारख्यांची सनातन धर्माला गरज पण नाही आहे, आवश्यकता पण नाही आहे. तुम्ही येऊच नका, तुम्ही तिकडेच बसा, काही गरज नाहीये तुमची आम्हाला. आम्ही आमचा धर्म व्यवस्थित जाणतो, आम्ही आमचा धर्म पूजतो, आम्ही आमच्या धर्माचा सन्मान करतो. तुझ्यासारखे बाटगे आम्ही अजिबातच नाही आहोत. स्वतःच्या पित्याला सोडून इतरांच्या पित्याला स्वतःचा बाप म्हणून घेता तुम्ही, आम्ही तसले नाही आहोत. आमच्या जन्मदात्यालाच आम्ही आमचे पिता समजतो, बाप समजतो. तुमच्यासारखं ओरडून ओरडून आम्हाला सांगावं लागत नाही की sharad pawar माझा बाप आहे म्हणून. तेव्हा सनातन धर्म यावर बोलण्या अगोदर सनातन धर्म नेमका काय आहे हे तरी तुम्ही जाणून घ्यावं, अन्यथा त्या बाबतीमध्ये बोलू नका जितेंद्र आव्हाड साहेब. आणि इथून पुढे तर पिवळा इतिहास पसरवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. वेळोवेळी तुम्ही तोंडावर पडत आहात. यदा यदा शी धर्मस्य म्हणणारे तुम्ही, आणि वर तुम्हीच म्हणता की मला भगवद्गीता पूर्ण तोंडपाठ आहे म्हणून तेवढे संस्कार आमच्या मायबापानं आमच्यावर केलेत. कोणत्या बापानं केले तुमच्यावर भगवद्गीतेचे संस्कार? sharad pawar नावाच्या तुमच्या बापानं केलेले आहेत का तुमच्यावर भगवद्गीतेचे संस्कार? एकदा जाणून आम्हाला घ्यायचंय हे. तुम्हीच म्हणता ना आमच्या बाबांना आमच्यावर संस्कार केले, भगवद्गीतेचे संस्कार तुमच्यावर कोणी केलेले? तुम्ही ज्यांना बाप समजता आणि ज्यांचे तुम्ही स्वतःला मानसपुत्र म्हणून घेता त्या sharad pawar साहेबांनी तुमच्यावर भगवद्गीतेचे संस्कार केलेले आहेत का? मुळात sharad pawar यांनी तरी भगवद्गीता वाचलेली आहे का? इथूनच सगळा प्रश्न सुरू होतो. त्याचं कारण असं आहे, हेच ते sharad pawar आहेत जे मध्यंतरी बोललेले होते की देशाला रामायण आणि महाभारताची अजिबातच गरज नाहीये. जितेंद्र आव्हाड यांनी नेमकं sharad pawar यांचं तेच म्हणणं पकडलेलं असावं आणि जितेंद्र आव्हाड यांचा असा ग्रह झालेला असावा की सनातनांच्या विरोधात बोलल्यानंतर, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात बोलल्यानंतर, हिंदूंच्या विरोधात बोलल्यानंतर साहेब खुश होतात आणि साहेब इतकेही खुश होऊ शकतात आपल्यावर की आपल्याला प्रदेशाध्यक्ष सुद्धा बनवू शकतात. मात्र हा यांचा गोड गैरसमज आहे. साहेब यांना कधी खड्यासारखं बाजूला करतील कळणार सुद्धा नाही.
sharad pawar jitendra awhadd सारख्यांना मोठं करून स्वतःच्याच लेकीसाठी स्पर्धा निर्माण करणार नाहीत. ज्यांनी स्वतःच्या पुतण्याला सुद्धा मुख्यमंत्री बनू दिलं नाही ते sharad pawar jitendra awhadd सारख्या खुनशी माणसाला, अतिमहत्वाकांक्षी माणसाला प्रदेशाध्यक्ष बनवतील हे केवळ jitendra awhadd यांच्यासाठीच दिवा स्वप्न आहे. मित्रांनो, jitendra awhadd हे कसे भंपक आहे, कसे खोटारडेपणा करतात हे तुमच्यापर्यंत परत एकदा पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ प्रपंच होता. कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुरू झालेल्या आहेत. सदस्य नोंदणी जोरात सुरू आहे. अनेकांचे मेसेजेस येत आहे. परिवार वाढत चाललेला आहे, योजना सुद्धा मोठ्या होत चाललेल्या आहेत. तेव्हा तुम्ही सुद्धा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि प्रपंच परिवाराचे सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या. या सगळ्या योजना आपण फक्त आपल्या सदस्यांसाठीच राबवत आहोत, तेव्हा परिवाराचे सदस्य होणं गरजेचं आहे जर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं बटन आहे, त्या बटनला क्लिक करा आणि 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण ह्या ज्या योजना राबवत आहोत याला पाठबळ मिळेल, आर्थिक सहाय्य मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.